करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
प्रिया चव्हाण हिची बहीण पूजा तावडे मीडियासमोर आली. आपल्या बहिणीची बदनामी केलं जात असल्याचं ती म्हणाली. शिवाय चार लाख घेतल्याचा आरोप खोटा असल्याचा तिनं दावा केलाय. पाहुयात प्रिया चव्हाणची बहीण पूजानं काय बाजू मांडली आहे.
आम्हाला न्याय भेटला पाहिजे, तिघांनाही अटक झाली पाहिजे. आणि जे काय कुठेतरी मीडियापर्यंत पोहोचते की चार लाखाने घेतलेत माझ्या बहिणीने, ते असं काय घेतलं नाही आहे तिने, आणि तिचं शिक्षणासाठी तिने घेतल्यात असं काहीतरी केलेलं आहे त्यांनी नमूद तिथे, पण तसं काहीही नाही आहे. तिचं शिक्षण हे तिचं लग्न व्हायच्या आधी झालेलं आहे आणि ती आत म्हणजे चार लाख नाही घेतले, जेवढं माझ्यापर्यंत जेवढी माहिती आहे तिने चाळीस हजार रुपये घेतलेले होते. ह्याच्या व्यतिरिक्त जे काहीतरी खोटे मीडियापर्यंत जाते की चार लाख रुपये वगैरे घेतले असं काही नाही. आणि माझी बहीण जर खोटी असती तर सोमवारी तीस तारीखला हीच मीटिंग देवगडला झाली होती, तर माझी बहीण स्वतः देवगडला गेली होती मीटिंगला, पण प्रणाली मानेने झोपेच्या गोळ्या खायची नाटकं केलेली आहेत आणि ऍडमिट झालेली आहे. त्याच्यामुळे माझी बहीण मला वाटत नाही की तिची जी फालतूची बदनामी होते ती होऊ नये. इथं प्रणाली माने, आर्य माने आणि मिलिंद मानेला अटक व्हावी आणि आम्हाला न्याय मिळावा.